अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय शिवराय. मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मजेतच राहायचं. मित्रांनो, मी Navneet mhatre एक किडनी फेलियर पेशंट आहे आणि किडनीचं ट्रान्सप्लांट सुद्धा झालेलं आहे. तुम्हाला रोज मी काय ना काय ते स्वामींबद्दल सांगत असतो. आता जे सांगतो ना ते मी माझा अनुभव सांगतो. स्वामींबद्दल जे काय सांगायचं आहे, म्हणजे ज्ञान सांगायचं आहे ना, तेवढी माझी म्हणजे स्वतःची उंचीसुद्धा नाही आहे आणि तेवढं ज्ञान मला आहे सुद्धा नाही. परंतु ज्यावेळी स्वामी सेवेत मी आलो, मला स्वामी सेवा समजायला लागली ना, ज्या गोष्टी मी केल्या त्याच तुम्हाला फक्त सांगतो, त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काहीही सांगू शकत नाही. मित्रांनो, बऱ्याच लोकांना असा प्रश्न पडलेला असतो की मांस मच्छी खाल्ल्याच्या नंतर आपण स्वामींची सेवा करू शकतो का? या खूप असे व्हिडिओसुद्धा आहेत, तुम्ही पाहिलेसुद्धा असतील की त्यांच्यामध्ये लिहिलेलंच असतं की मांस मच्छी केल्याच्यानंतर स्वामींची सेवा कशी करायची, कोणते नियम पाळायचे. तर मी स्वतःही मांस मच्छी खातो, त्यामुळे मी काय करत होतो ना तेवढंच तुम्हाला फक्त सांगणार आहे. ज्यावेळी मी गावाला होतो, म्हणजे आम्ही मूळचे कोकणातलेच आहोत आणि आमच्या गावाच्या साईडलाच खाडी आहे आणि मच्छीचा आणि आमचा संबंध एकदम जवळचा आहे, त्यामुळे मला ती मच्छी खूपच आवडायची खायला. आठवड्याचे सातही वार मी मच्छी खात होतो. मुंबईला आल्याच्या नंतर सुद्धा तेच होतं. माझ्या घरचे लोक सुद्धा मला कंटाळले होती, कारण की ते लोक मला मच्छी आणली का बोलायचे, अरे कधीतरी वार बघ, आज मंगळवार आहे, आज गुरुवार आहे, आज संकष्टी, कधी संकष्टीच्या दिवशी सुद्धा मी घेऊन जात होतो मच्छी वगैरे. पण ह्या गोष्टी त्यावेळी मला समजत नव्हत्या, कारण की मी कधी असं त्या भावनेने घेऊन जात नव्हतो की आज मंगळवार आहे ना, आपण मच्छी घेऊन जाऊया, आज संकष्टी आहे ना, आज घेऊनच जायचं आपण, अशा गोष्टी मी करत होतो. कारण की आठवड्यात ते कुठले वार कधी येतात ना ते मला कधी माहितीच नाही पडायचे. मला फक्त एकच वार माहिती होता, तो म्हणजे रविवार. आठवड्यातून एक दिवस वार जी सुट्टी असते आपल्याला तोच माहिती होता. आणि त्या दिवशी कुठली मच्छी न्यायची, काय मटण न्यायचं, हे माझं अगोदर प्लॅनिंग ठरलेलंच असायचं. पण बोलतात ना की ज्यावेळी आपल्यावरती काहीतरी असं संकट येतं, काहीतरी आपल्याकडे कारणं येतात, म्हणजे काहीतरी प्रॉब्लेम येतात, त्यावेळी आपण काय करतो, देवाचा धावा करतो, देवाच्या पाठी लावतो, देवा हे बरं होते, हे असं चांगलं होते. आणि मग आपल्या सर्व गोष्टी आठवायला लागतात. कदाचित आपल्याला काही लोक सांगतात सुद्धा, अरे थोडं तरी देवाचं पण करा, कारण नुसतंच मांस मच्छी खाऊन तुमचा दिवस जाणार नाही आहे, देवसुद्धा आहे. मग आपल्याकडं देवाकडे बोलतो आपण. आणि ज्यावेळी मी स्वामींच्या सेवेत आलो, स्वामींबद्दल मला समजायला लागलं, त्यावेळी आपल्याला माहिती आहे की मांस मच्छी खाल्ल्याच्या स्वामींना आवडत नाही, ते सर्वांना माहिती असेल. मांस मच्छी खा, दारू पिया, या गोष्टी स्वामींना कधीच आवडत नाही. परंतु बऱ्याच लोकांनी नियम काढले ते की मांस मच्छी खाल्ल्याच्या नंतर स्वामींची सेवा कशी करायची. आता या गोष्टी मला सुद्धा माहिती नव्हत्या आणि आजही माहिती नाहीत. स्वामींची सेवा करतो तरी मी मांस मच्छी खात होतो, परंतु त्या दिवशी स्वामींची मी सेवा नाही करायची. सेवा मी सेवा म्हणजे काय असते का, माल जपतो जपत नाही मी, स्वामींचा ग्रंथ नाही वाचायचं. कारण की स्वामी सेवा झालो ना तेव्हा पाच वर्ष माझ्या घरामध्ये स्वामींचा फोटोच नव्हता आणि मी कधी आणला सुद्धा नव्हता, आणत सुद्धा नव्हतो. मी मठात वगैरे जात होतो, परंतु स्वामींचा फोटो कधी आणला नाही. मी ठरवलं होतं की ज्यावेळी अक्कलकोटला जाईन मी त्यावेळेस स्वामींचा फोटो माझ्या घरात घेऊन येईन मी. आणि पाच वर्षांनी तेव्हाच मी माझ्या घरात फोटो आणला. मग फोटो आणल्याच्या नंतर सुद्धा मी त्यांची सेवा म्हणजे काय असे मच्छीवर खावत होत नव्हतो असं नाही, मच्छीवर खात होतो. पण ज्या दिवशी मच्छी खात होतो ना त्या दिवशी स्वामींचं नामस्मरण मी माझ्या तोंडातच करायची, मुखातच करायची.
आणि कधी समजा पूजा करण्याची इच्छा माझी झाली तर जाऊन आंघोळी करायचं, नाहीतर स्वच्छ आपलं अंग स्वच्छ करायचं आणि मग जाऊन त्यांची पूजा करायची. माझा नेहमी प्रश्न पडतो ना की मांस मच्छी खाल्ल्याच्या नंतर पूजा आपण करायची की नाही, आपली सेवा स्वामी स्वीकारतील की नाही. तर मला एकच गोष्टीचा म्हणजे एकच गोष्ट तुम्ही सांगा मला की आपल्या घरामध्ये जो देवघर असतो त्यामध्ये गणपतीचा सुद्धा मूर्ती असतात, अनेक देवदेवतांच्या मूर्ती असतात. आपण त्यांची नेहमी पूजा करतो. ज्या दिवशी आपण मांस मच्छी खातो त्या दिवशी सुद्धा पूजा करतो. कदाचित ती आपण जी भक्ती करतो, जी सेवा करतो देवाची, ती देवापर्यंत पोहोचत असेल का? मग हा नियम स्वामींसाठीच आपण का यूज करतो, म्हणजे वापरतो का? त्याचं कारण असंच आहे मित्रांनो की प्रत्येकाला अशी भीती असते मनामध्ये की मी आज मांस मच्छी खाल्लंय, काहीतरी मी ख वेगळं खाल्लंय, तर मी सेवा सेवा करू की नको, प्रश्न पडलेला असतो आणि आपण एकमेकाला विचारतो. खरं म्हटल्यानंतर आपण दुसऱ्यांना विचारण्याची आपल्याला गरजच नाही आहे, कारण की आपल्या स्वतःला माहिती आहे ना की मी आज मांस मच्छी खाल्लंय, त्या दिवशी तुम्ही पूजा करूच नका ना. तुम्ही एकट्याने जर पूजा केलीत नाही तर स्वामींचे असे हजारो करोडो भक्त आहेत आणि तुमची इच्छाच आहे पूजा करण्याची तर तुम्ही करा, तुमचं मन शुद्ध करा, तुम्ही आंघोळी जाऊन करा. तुम्ही नियम कोणते पाळणार आहात, स्वामींचे नियम कोणते पाळणार आहात तुम्ही? तुमचं बाहेर किती तुम्ही काय केलं तरी आपल्या ज्या शरीराच्या आतमध्ये आहे ते शरीर कसं धुतणार तुम्ही? मित्रांनो, हे प्रश्न मला पडलेले आहेत. या गोष्टी तुम्हाला शिकवत नाही, कारण की जसं स्वामींबद्दल आपण भाव करतो, भक्ती करतो, ती पोचते की नाही हे जर गोष्ट आपण एखाद्याला दुसऱ्याला विचारत असतो की माझी सेवा पोचते का तिथपर्यंत तुम्ही सांगा, तर ते कसे सांगतील तुम्हाला? कारण की हा संपूर्ण अधिकार आहे ना तो स्वामींनाच आहे. तुमची सेवा पोचते नाही पोचते स्वामी ठरवतात. इथं म्हणजे माझ्यासारखं असं कोणी कोणी सांगेल कुठलं युट्यूबवरती असं कधीही समजणार नाही तुम्हाला. काही असे खूप प्रश्न पडले होते की मांस मच्छी खाल्ल्यावर स्वामी आपली सेवा स्वीकारतील का? मी मांस मच्छी खात होतो, परंतु त्या दिवशी ज्या दिवशी मी मांस मच्छी खात होतो ना त्या दिवशी स्वामींची सेवा मी करत नव्हतो. आणि जरी केली ना ते माझ्या मनातल्या मनात मी नामस्मरण त्यांचं करत होतो, त्यांच्या जवळ सुद्धा जात नव्हतो. आणि जायचा प्रयत्न केला तर आंघोळी करत होतो आणि मन शुद्ध करून जात होतो. तर प्रश्न जो प्रश्न तुम्हाला पडलाय की मांस मच्छी खाल्ल्याच्या नंतर स्वामींची सेवा करायची की नाही, स्वामी आपली सेवा स्वीकारतात की नाही, ह्या संपूर्ण गोष्टी आहेत ना ते फक्त स्वामीच ठरवतात. तुम्ही इतरांना विचारून ते तुमच्या प्रश्नाचं उत्तर कधीच देणार नाही. तर तुम्हाला जो छोटासा माझा व्हिडिओ होता तो तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि आपल्या स्वामी सेवेत सहभागी व्हा. मित्रांनो, माझे येणारे प्रत्येक व्हिडिओ आहेत ना ते माझ्या लाईफवरती असणार आहेत. खरं म्हटलं तर आता श्रावण महिना चालू आहे आणि श्रावण महिन्यामध्ये स्वामी समर्थांबद्दल सांगणं हे खूप शुभ असतं. तर तेच गोष्ट करतोय. मी गावाला जाईन तेव्हा माझे वेगवेगळे व्हिडिओ येतील गावच्या माझ्या, अगदी खाडीपासून ताडी माडीपर्यंत आणि समुद्रापासून मच्छीपर्यंत, डोंगरापासून भाजीपर्यंत या सर्व गोष्टी तुम्हाला दाखवणार आहे. तर माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटू अशा नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.